राज्य मेडिकल काउन्सिलच्या निवडणुकीसाठी सोलापूर जिल्ह्यातील तीन हजार दोनशे त्रेचाळीस डॉक्टर्स मतदान करणार असल्याची माहिती निवडणुकीचे पर्यवेक्षीय तथा प्रांताधिकारी सुमित शिंदे यांनी दिली.
महाराष्ट्र राज्य वैद्यकीय परिषदेची सार्वत्रिक निवडणूक उच्च न्यायालयाच्या आदेशानं घेण्यात येत आहे. यासाठी राज्यातील तब्बल एक लाख तीस हजार चारशे अठ्ठावन्न डॉक्टर मतदार असून सोलापूर जिल्ह्यातील तीन हजार दोनशे त्रेचाळीस डॉक्टर्स या निवडणुकीसाठी मतदान करणार असल्याची माहिती निवडणुकीचे पर्यवेक्षीय अधिकारी तथा प्रांताधिकारी सुमित शिंदे यांनी दिली. राज्य मेडिकल काउन्सिलच्या एकूण नऊ जागांसाठी ही निवडणूक होत असून यासाठी तीन एप्रिल रोजी सोलापुरातील डॉक्टर वैशंपायन मेडिकल कॉलेज इथं सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत मतदान घेण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या निवडणुकीसाठी प्रांताधिकारी सुमित शिंदे यांची पर्यवेक्षीय अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. राज्य वैद्यकीय परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या रिंगणात एकूण एक्केचाळीस उमेदवार निवडणूक लढवत आहेत. यापैकी कोणत्याही नऊ उमेदवारांना डॉक्टर मतदारांना मतदान करता येणार आहे. मतदानासाठी आवश्यक पूर्वतयारी सुरू करण्यात आली आहे. मतदान बॅलेट पेपरवर घेण्यात येत असून मतदानानंतर मतपेट्या मुंबई येथील जे जे रुग्णालयात मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे पोलीस बंदोबस्तात पोहोच करण्यात येणार असल्याची माहिती सुमित शिंदे यांनी दिली. मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. सोलापुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील मतदान केंद्रातच तीन बूथ असण्याची शक्यता आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या सूचनेनुसार ही निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचंही प्रांताधिकारी सुमित शिंदे यांनी सांगितलं.
महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेची जी निवडणूक आहे ती दोन हजार पंचवीसची जी इलेक्शन आहे ती दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपलं शासकीय महाविद्यालय सोलापूर येथे नियोजित केलेली आहे. यामध्ये टोटल राज्यभरातील एक्केचाळीस जे म्हणजे नॉमिनीज आहेत त्यांना मतदान करायचं आहे आणि एक्केचाळीस उमेदवारांपैकी नऊ मते एक एक उमेदवार जो आपला मतदार आहे तो देऊ शकतो. त्याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन हजार दोनशे त्रेचाळीस नोंदणीकृत डॉक्टर्स आहेत की ज्यांना हे मतदान करता येईल. त्यांनी दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते पाच या वेळेत शासकीय महाविद्यालय सोलापूर येथे उपस्थित राहून मतदान करायचे आहे. एक मतदार नऊ जणांना मतदान देऊ शकतो. यानंतर सर्व पेट्या सीलबंद करून ह्या मुंबई येथे पाठवण्यात येणार आहे.